नमस्कार मंडळी, मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं चेस्टनटचं झाड आणि फळंही पाहिली, हीच ती फळं. आणि आजच्या या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे मी ती फळं कशी खातात. चला तर मग या ब्लॉगची सुरुवात करूयात. सगळ्यात आधी हे सर्व Chestnut नीट धुवून घेतले. चेस्टनटचं कवच कठीण असल्यामुळे त्यावर चाकूने क्रॉस कट मारला. यामुळे Chestnut पटकन भाजतात आणि शिजवताना त्याचा स्वाद अजून खुलतो. यानंतर आपण हे Chestnut ओव्हनमध्ये एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसवर सुमारे वीस मिनिटांसाठी ठेवूयात. आपण त्यांना तव्यावर देखील भाजू शकतो. बघा किती छान दिसतात. आता हे Chestnut मस्त ओव्हनमध्ये हलके हलके भाजले जात आहेत आणि त्यांचा हलका बेकिंग सुगंध सुद्धा येतोय. आता आपले Chestnut अगदी जवळजवळ तयार झाले आहेत. आता आपण बाहेर काढून घेऊयात. गरम गरम चेस्टनटवरचं कवच काढून टाकायचं आणि आतमध्ये असा मस्त उकडलेला गोळा दिसेल, त्याला आपण खाऊ शकतो. तर मंडळी, आपले हे Chestnut आता तयार झालेत. चला तर तुम्हाला खाऊन दाखवतो. बघा, खूपच मस्त. याची चव अगदी आपल्या शेंगदाण्यासारखी वाटते, जी आपण उकडून खातो की नाही, अगदी तशीच. तर मंडळी, तुम्हाला हा Chestnut खाण्याचा अनुभव कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, हे Chestnut मी झाडावरून कसे तोडले याचा व्हिडिओसुद्धा आलेला आहे, नक्की पाहून घ्या.